ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाने एक सीसीटीव्ही आपल्या सुरक्षिततेसाठी या उपक्रमाअंतर्गत सीसीटीव्ही नियंत्रण कक्षाची स्थापना केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेनुसार सुरू झालेल्या या मोहिमेचा उद्देश पोलीस यंत्रणेला अधिक सक्षम बनवणं आणि कायदा सुव्यवस्था अधिक बळकट करणं आहे. ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात 47,000 सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. हे कॅमेरे हॉटेल, दुकानं, पेट्रोल पंप, सोसायट्या, ग्रामपंचायती, शाळा आणि अन्य महत्त्वाच्या ठिकाणी बसवले जातील. या मोहिमेमुळे गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था सुधारणा, महिला सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापनाला मोठी मदत होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या उपक्रमाचं उद्घाटन विशेष पोलीस महानिरीक्षक DS स्वामी, पोलीस अधीक्षक श्री संजय दराडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक भरत तांगडे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.